कैलासवासी अंजना महादेव कामठे यांचा विमानतळाच्या धक्क्याने आणि हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं या ठिकाणी निधन झालं. त्यांना सांत्वन भेट म्हणून आपल्या भागातील खासदार माननीय सुप्रियाताई सुळे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी प्रथम त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. ताई, तुमच्या निदर्शनामध्ये असं आणून द्यायचं आम्हाला की शेतकऱ्याला विचारात घेतल्यानंतर आपण कुठलाही प्रकल्प राबवत असतो. तुम्हाला जर या ठिकाणी एअरपोर्ट करायचंच होतं तर तुम्ही सर्वात प्रथम इथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करायला पाहिजे होती, शेतकऱ्यांकडे यायचं होतं, शेतकऱ्यांना विचारात घ्यायचं होतं की बाबा तुम्हाला तुमच्या भागामध्ये एअरपोर्ट पाहिजे का? जर शेतकरी म्हणला असता आम्हाला आमच्या भागामध्ये एअरपोर्ट पाहिजे तर तुम्ही खुशाल एअरपोर्ट करायचं होतं. आम्हाला आमच्या भागामध्ये एअरपोर्ट नाही पाहिजे एवढं सांगून सुद्धा या ठिकाणी विद्यमान आमदारांनी आमच्या इथे एअरपोर्ट आणण्याचा प्रयत्न केला. मी पवार साहेबांबद्दल एवढं सांगतो की साहेबांनी हेच एअरपोर्ट बारामतीची 4 गावं आणि पुरंदरची 4 गावं, ज्या गावामध्ये काही पिकलं जात नाही आणि त्याचा बारामती तालुक्याला आणि पुरंदर तालुक्याला या दोन्ही भागाला त्याचा चांगला फायदा झाला असता आणि विकासाच्या दृष्टिकोनातून तो उपयोगी पण होता. पण विद्यमान आमदारांनी सरकार चेंज होणं, सरकार चेंज झाल्या झाल्या हे एअरपोर्ट आमच्या माथी आणून मारलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्या आमदाराचं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ताई, एअरपोर्टच्या बाबतीत सांगतो, आम्ही मेलो तरी चालेल पण हे एअरपोर्ट आम्ही इथं कधीच होऊन देणार नाही. ही जमीन आमची आई आहे आणि आमच्या आईला आम्ही विकू शकत नाही. आमचे तरुण तरुण सर्व या ठिकाणी जे तरुण शेती करतात, शेतीबरोबर जोडधंदे करतात, तुम्ही आम्हाला सांगता आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ तेवढे पैसे देऊ. अरे आज शेतकऱ्याची खरी संपत्ती काय आहे? शेतकऱ्याची खरी संपत्ती आहे त्याची जमीन आणि त्याच्या दारातून बाहेर आल्यानंतर जी जनावर दिसतात ना ती शेतकऱ्याची खरी संपत्ती. आम्हाला तुमच्या पैशाची गरज नाहीये. तुम्हाला एअरपोर्ट करायचं ना ताई, जर यांना सरकारला एअरपोर्ट करायचे ना तर त्यांनी पहिले आम्हाला गोळ्या घालायच्या, त्यांनी आम्हाला गोळ्या घालायच्या, आमचे कुटुंब संपवायचे आणि त्यानंतर तुम्हाला आमचं मढ्या एअरपोर्ट बांधायचं तर तुम्ही खुशाल बांधू शकता. पण आम्ही जवळ जिवंत आहे तोवर आम्ही या ठिकाणी एअरपोर्ट होऊन देणार नाही, हा आमचा निश्चय आहे. आणि हे सगळेजण हात वरती करून सांगतो या ठिकाणी एअरपोर्ट हवं का? आपण मेलो तर एअरपोर्ट होऊन द्यायचं नाही. बस एवढंच मी या ठिकाणी बोलतो. तुम्हाला.